आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
त्यागमूर्ती माता रमाई जयंती निमित्ताने शासकीय सुट्टी जाहीर करण्यात यावी या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. माता रमाई यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर एकदिवसीय शासकीय सुट्टी जाहीर करण्याबाबत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सालाबादाप्रमाणे यंदाही धुळे जिल्ह्यात मोठ्या जल्लोषात व धूमधडाक्यात विविध मंडळांकडून वस्त्या वस्त्यांमध्ये, घराघरामध्ये शोभायात्रा काढून डीजे, ढोल ताशांच्या गजरात साजरी केली जाणार आहे. यावेळी आपण या जयंतीचे औचित्य साधून धुळे जिल्ह्याला एक दिवसाची शासकीय सुट्टी आपल्या अधिकारातून जाहीर करावी. तसेच जयंती ही शोभायात्रेद्वारे सुद्धा साजरी होणार असून या ठिकाणी डीजे, ढोल ताशे, पारंपरिक वाद्य, सांस्कृतिक कार्यक्रमाने साजरी होत असल्याकारणाने रात्री बारा वाजेपर्यंत डीजे व इतर वाद्यांना व कार्यक्रमांना परवानगी द्यावी अशी मागणी विनंती वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धुळे जिल्हा अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात, अरविंद निकम, आकाश बागुल, महेंद्र बोरसे, नचिकेत सोनवणे, सीताराम वाघ, फकरुद्दीन खाटीक, मुस्ताकीम खान आदी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
निकम, धुळे जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. आज या पक्षाच्या वतीने जिल्ह्याचे संघटक शंकरअण्णा खरात, जिल्ह्याचे उपाध्यक्ष मळाणे गावचे सरपंच भरतसिंग भाऊ राजपूत, आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आकाशभाऊ बागुल, आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष महेंद्रभाऊ बोरसे आणि याचप्रमाणे या ठिकाणी अजून आमचे काही कार्यकर्त्यांच्या वतीने रमाबाई आंबेडकर, त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांची जयंती दिनांक सात फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. या ठिकाणी विविध मंडळे, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, रक्तदानाचे कार्यक्रम, मिरवणुका याद्वारे ही जयंती साजरी केली जात असते. आम्ही या ठिकाणी कलेक्टर माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आहे की या दिवशी आपण एक दिवसाची त्यांच्या अधिकारातून शासकीय सुट्टी जाहीर करावी. त्याचप्रमाणे जे पारंपरिक वाद्य, डी जे, ढोल, ताशे जे वाद्य वाजवले जातात मिरवणुकांमध्ये, सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये, त्याची मुदत ही रात्री बारा वाजेपर्यंत वाढवून द्यावी, असं या ठिकाणी आमच्या संयोजकांच्या वतीने या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेले आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.